हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की असे कोणते महत्त्वाचे घटक आहेत की ज्याच्यावरून आपल्याला समजणार आहे की BMSचा, BHMSचा, BUMSचा आणि बाकीच्यांचा जो कट ऑफ आहे तो कमी होऊ शकतो आणि आपल्याला सीट ही 100% मिळू शकते, बरोबर. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच अपडेट्स, महत्त्वाचे अपडेट्स हे तुमच्यासाठी फक्त या चॅनलवर अपलोड होणार आहेत. ओके, सो बघा, आता आपला कॅप राऊंड 1चा रिझल्ट लागला आहे. ओके, बऱ्याच जणांना कॉलेज नाही मिळाले. बेसिकली त्यांना चांगले मार्क्स असूनसुद्धा त्यांना कॉलेजच अलॉट नाही झालेलं आहे. लिटरली त्यांच्याहून कमी मार्क्सच्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेलं आहे आणि अशा बरेच केसेस हे मला माझ्यासमोर आलेले आहेत. मला बऱ्याच विद्यार्थ्यांचे मॅसेज आले आहेत. सो असं का झालं असेल? सो महत्त्वाचं म्हणजे त्यांनी चॉईस फिलिंगमध्ये चूक केली आहे. हे त्यांच्या बोलण्यावरून समजले आणि त्यांनासुद्धा समजलं आहे की ते मला सांगतात स्वतः की मॅम किंवा दीदी म्हणतात की आमच्याकडून चॉईस फिलिंगमध्ये चुकी झालेली आहे, आम्ही एवढे कॉलेज टाकले, आम्ही अशी सिक्वेन्स टाकली, सो that's why आमची तिथे सीट आम्हाला नाही मिळाली, तर तुम्ही आम्हाला करून द्या चॉईस फिलिंग. सो तुम्ही बघा, चॉईस फिलिंगमध्ये आधी चुकी केली बरोबर, पण मग आता परत परत तुम्ही त्या चुका करू नका प्लीज, कारण तुमचं पूर्ण एक वर्ष या एका चॉईस फिलिंगच्या लिस्टवर डिपेंड असतं, बाकी काही नाही. कारण असे राऊंड्स होत जातील, तुमचा नंबर जर नाही लागला सो तुम्हालाच एकदम डिप्रेशनमध्ये तुम्हाला जाण्यासारखी फिलिंग येईल. कारण बरेच विद्यार्थ्यांचा नाही लागला तर त्यांना खूप डायरेक्ट ते डिमोटिवेट झालेत की लिटरली त्यांना 320 मार्क असूनही त्यांना हा डाऊट येतो आहे की आम्हाला BMS college मिळेल की नाही. सो तुम्ही त्याची इंटेन्सिटी समजू शकत आहात. सो तुम्हाला काय करायचं तर चॉईस फिलिंग करायची, ठीक आहे. 7219592065 या नंबरवर मला तुम्ही मेसेज करा व्हॉट्सअपवर लागलं तर, ठीक आहे, किंवा कॉलही करू शकता, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्ही मग फक्त मला सांगा की आम्हाला चॉईस फिलिंग करून पाहिजे, मी तुम्हाला अशी परफेक्ट लिस्ट बनवून देईल की तुमच्या सेकंड राऊंडला हा नंबर लागायलाच पाहिजे, ठीक आहे. जर नाही जरी लागला, कमी मार्क्स असले तर सेकंडला नाही लागणार, बरोबर, पण थर्डला किंवा स्टे वॅकन्सीपर्यंत 100% मिळेल तुम्हाला. BMSची सीट ही मिळूनच राहील, किंवा BHMSची असेल, BUMSची असेल, एनी अदर कोर्सची असेल ती मिळूनच राहील, कारण ती चॉईस फिलिंग ही तुमच्यासाठी खास असते, ती तुमच्यासाठी बनवलेली असते. ओके, मी एक सेम चॉईस फिलिंग ही प्रत्येकांना कॉपी पेस्ट करत नाही. ओके, तुम्ही ग्रुपमध्ये ॲड होसाल तेव्हा तुम्ही विचारू शकता बाकीच्यांना ज्यांनी माझ्याकडून चॉईस फिलिंग घेतली आहे त्यांना. ओके, सो तुम्हाला काय करायचं आहे, जरी माझ्याकडून नसेल करायची चॉईस फिलिंग, ठीक आहे, काही हरकत नाही, पण स्वतःहून जर करताल तर ऑल कॉलेजचे डिटेल्स घ्या, ठीक आहे, टॉपचे कॉलेज कोण आहे ते सर्व रिसर्च करा आणि मगच करा लिस्ट. आता ती रिसर्च माझ्याकडे आहे म्हणून मला चॉईस फिलिंगची लिस्ट ही प्रॉपर बनवता येते. सो त्याच्यासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला मेसेज करू शकता तुम्ही या नंबरवर, ठीक आहे. सो बघा, आता कॅप राऊंड 2चा रिझल्ट काय लागणार आहे किंवा कट ऑफ काय लागणार आहे आपण म्हणू शकतो, तो बेसिकली हा जो कट ऑफ आहे कॅप राऊंड 2चा हा कमी होणार आहे कॅप राऊंड 1पेक्षा. ओके, राईट, हा कमीच होणार आहे, वाढणार तर नाहीच आहे आणि कॉन्स्टंट नाहीच राहणार आहे, ठीक आहे का. आता त्याच्या याचे खूप सारे कारण आहे. ओके, सो एक एक करून आपण ते बघूया. सो सर्वात फर्स्ट कारण म्हणजे काय, आता बघा, टोटल BMSचे कॉलेजेस जे आहेत मागच्या वर्षीचे आपण बघू शकतो तर ते टोटल आहे 126, बरोबर. 104 प्रायव्हेट कॉलेजेस तर 22 गव्हर्मेंट कॉलेजेस, ठीक आहे. पण कॅप राऊंड 1च्या 2025च्या सीट मॅट्रिक्समध्ये फक्त आणि फक्त 117 कॉलेज आले होते. 117 म्हणजे 97 प्रायव्हेट कॉलेजेस तर 20 गव्हर्मेंट कॉलेजेस. सो असं का झालं ते त्या कॉलेजचा इश्यू ते सर्व ठीक आहे, त्याच्याकडे आपण जाणार नाही. पण आता कॉलेज कमी झाले होते कॅप राऊंड 1मध्ये म्हणून कट ऑफ हा वरती गेला आहे बेसिकली. सो आता सेकंड राऊंडमध्ये ते कॉलेज येणार आहेत. ओके, जे काही 8-9 कॉलेज असतील तर ते परत येतील. मग 8 सपोज आपण 8 जरी कॉलेजेस पकडले तर 8 गुणिले आपण 50 जरी केले सो आपले 400 सीट्स हे तिथे वाढू शकतात, ठीक आहे. एक ओव्हरऑल आपण बघत आहोत, ठीक आहे. सो त्याच्यानंतर आपल्याला काय आहे की आपला नंबर तिथे लागणार आहे. सो हा एक चान्स झाला, राईट. त्यानंतर दुसरा, तर दुसरा चान्स हा इम्पॉर्टंट आहे. कसा, तर 6-9 कॉलेजेस येणार आहेत BMSचे. ओके, सो एक आपल्याकडे लिस्ट आलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दिसणार आहे की एक 6 आपले जे आहेत BMSचे ते कॉलेजेस येणार आहेत. ओके, सो ते कॉलेजेस आले, मग ते 6, मग त्याच्या आपण सीट्स पकडले, 80-80 जर सीट्स पकडले तर 480 समथिंग सीट्स आपल्याला वाढतील अजून. ओके, म्हणजे अजून आपला कट ऑफ हा कमी जाण्याचा, खाली येण्याचा चान्सेस आहे, राईट, ठीक आहे. Then नंतर आपली चॉईस फिलिंग. सो महत्त्वाचं आहे हे, कारण आपली चॉईस फिलिंगमुळे आपली सीट्स ठरते आणि आपला कट ऑफ देखील ठरतो. कारण तुम्ही इथं बघू शकता की नीटच्या ब्रॉशरमध्ये त्या नियमावलीमध्ये ठळक ठळक अक्षरात लिहिलं आहे की तुम्हाला सीट ही तुमच्या चॉईस फिलिंगच्या बेसिसवर मिळणार आहे, ठीक आहे. आणि त्यानुसार तुमचा मेरिटनुसार मग तुम्हाला ती चॉईस फिलिंगनुसार मग तुम्हाला ती सीट मिळणार आहे, असं तिथे लिहिलेलं आहे, ठीक आहे. सो चॉईस फिलिंगकडे परत एकदा सांगते की खूप लक्ष द्या तुम्ही, ठीक आहे. चॉईस फिलिंग जर तुम्ही चुकवली तर तुमचं एक पूर्ण वर्ष हे तिथे ड्रॉप जाऊ शकतं लिटरली, ठीक आहे. Then नंतर आपण इथे बघू शकतो की बघा आता MBBS आणि BDSचा राऊंड फर्स्ट झालेला आहे ओनली. ओके, सो आता सेकंड राऊंडसुद्धा होऊ शकतो आपल्यामध्ये. 29 सप्टेंबरला आपली सेकंड राऊंडची चॉईस फिलिंग आहे, स्टार्ट होणार आहे, राईट. सो एवढ्या गॅपमध्ये may be cap round 2 MBBS BDSचा होऊ शकतो. सो मग जे टॉपचे विद्यार्थी आहेत ते त्याला अप्लाय करतील आणि त्याला त्यांच्यामध्ये पण जाऊ शकतात, MBBS पण मिळू शकतं आणि ज्यांना BDS पाहिजे ते BDSकडे पण जाऊ शकतात. सो त्या ज्या जागा आहेत त्या व्हॅकंट होऊन जातील आणि आपल्याला अजून जागा ह्या अवेलेबल होणार आहे. ओके, सो समजलं आहे. सो बेसिकली तुम्हाला समजते का कसं कसं सीट्स आपल्यासाठी अवेलेबल होणार आहेत, ठीक आहे. त्यानंतर चौथा क्रायटेरिया काय, तर ऑल इंडियाचे जे लिस्ट आहेत, ओके, ऑल इंडियाचे आपण बघू शकतो की BMS असू द्या, म्हणजे आयुष काउन्सिलिंग असू द्या किंवा MBBS BDSसाठी असू द्या, ठीक आहे. सो त्यांचेसुद्धा राऊंड हे होतच आहेत, ठीक आहे. त्यांचा एक दुसरा पण राऊंड झालेला आहे, राईट. सो आणि MBBS BDSचा सुद्धा दुसरा राऊंड होणार आहे लवकरच. सो आता त्याच्यामध्ये देखील खूप विद्यार्थी जातात, कारण त्यांना स्टेटचा भरोसा नसतो, राईट. त्यांचीसुद्धा मला खूप मेसेज आले की मॅम आम्हाला स्टेटमध्ये मिळेल की नाही, कारण आम्हाला अदर स्टेटमध्ये सुद्धा जायची आहे, काउन्सिलिंग करू की नाही. सो ते कन्फ्यूज स्वतः असतात, पण त्यांच्या क्वेश्चनमुळे ते आम्हालाही कन्फ्यूज करतात की लाईक ते पॅरेंट्स तर खूप जास्त सिरियस असतात. सो मोस्ट ऑफ the पॅरेंट्सला मी सांगते की मी ज्यांना ज्यांना म्हटलं आहे की तुमचा नंबर लागेल तर त्यांचा नंबर हा लागणारच आहे, ओके. असं काही मी त्याच्यात तुम्हाला एक शुगर कोट करून तुम्हाला मी बिलकुलच सांगत नाही, कारण शुगर कोट करून त्याच्यात तुमचा फायदा तर नाहीच आहे आणि माझा फायदाही काय होणार, मला फक्त थोडेसे फीज येणार एका जणाची दोन जणाची, बाकी मला काही त्याच्यामध्ये फायदा नाही होणार, ओके. सो बेसिकली जे रिअल आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे, लागेल तर लागेल आणि कोणत्या राऊंडला लागेल, आणि जर नाही लागणार तर नाही लागणार, राईट. सो आता काय आपली ऑल इंडियाचे सीट्स मग त्याच्यामध्ये काही विद्यार्थी स्टेटमधले ऑल इंडियामध्ये चालले जातील, ठीक आहे, MBBS BDSसाठी आणि आयुषसाठी, राईट. सो मग परत एकदा आपली स्टेटची जी जागा आहे ते व्हॅकंट होऊन जाणार आहेत, राईट. Then नंतर बरेचसे स्टुडंट्स असतात की आता त्यांना कमी मार्क्स असतात, ओके. बेसिकली ते बॉर्डरवरचे मार्क्स असतात 290 280 टाईप्स. सो त्यांना असं वाटत असतं की त्यांना स्टेटमध्ये नाही मिळणार, म्हणून ते काय करतात, ते अदर स्टेटमध्ये करतात, जसं की MPची काउन्सिलिंग करतात, कर्नाटकाची चॉईस फिलिंग करतात, ओके, काउन्सिलिंग करतात, ठीक आहे. सो ते सुद्धा त्याच्याकडे जातात. सो परत आपल्या जागा ह्या व्हॅकंट होऊन जातात, परत आपला SML हा कमी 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 होत जातो, वर वर होत जातो, राईट. सो असं असं करून आपली जी जागा आहेत तर त्या आपल्यासाठी व्हॅकंट होऊन जातात आणि मग बारी काय येते तर ती आपल्या चॉईस फिलिंगची, तर ती आपल्याला परफेक्ट आली पाहिजे, राईट. आणि बघा अजून एक फिफ्थ पॉईंट आहे, तो म्हणजे MBBS BDSच्या ह्या ऑल इंडियाच्या सीट्स वाढलेल्या आहेत, ओके. तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल बऱ्याच याच्यावर की काहीतरी 500-1000 ह्या सीट्स ह्या वाढलेल्या आहेत ऑल इंडियामध्ये MBBS BDSच्या, ठीक आहे. म्हणजे MBBSच्या मोस्टली, BDSच्या नाही, ओके. सो त्याच्यामुळे काही विद्यार्थी तिकडे जातात. सो म्हणजे आपण बघू शकतो की सपोज 2000 तरी सीट वाढल्या आहेत, म्हणजे MBBSचे विद्यार्थी तिकडे जातील, राईट. म्हणजे आपल्याकडे परत सीटच्या व्हॅकन्सीज वाढून जातील. सो बघा आपल्याकडे 5 कारणे आहेत प्रॉपर की आपल्या सीट ह्या व्हॅकंट होणार आहेत, राईट. पण त्या 5 कारणामुळे ते जरी कारण असले आपल्याकडे तरी देखील एक कारण आहे जे या 5 कारणावर जास्त भारी पडतं, ते म्हणजे आपली चॉईस फिलिंग. आपण कमी कॉलेजेस टाकतो, लिमिटेड टाकतो, सिलेक्टेड टाकतो आणि मग नंतर आपल्याला पस्तावा होता, रिग्रेट होतं की यार आपण जर ऑल कॉलेजेस टाकले असते किंवा सिक्वेन्स राईट टाकला असतं तर आपल्याला 100% कोणतं ना कोणतं कॉलेज मिळालंच असतं, ठीक आहे. सो तीच चूक आहे जी सर्वजण करताय, ज्यांना ज्यांना नाही मिळाली कॅप 2मध्ये सीट, राईट. सो ती चूक तुम्ही करू नका प्लीज. आता कॅप राऊंड 2ला ती चूक करूच नका, म्हणजे काही असं लूप होल ठेवूच नका तुमच्या चॉईस फिलिंगमध्ये. कुठे चॉईस फिलिंग करायची, कोणाकडून करायची करून घ्या, माझ्याकडून करायची एनी टाईम मला मेसेज करा तुम्ही व्हॉट्सअपवर, ठीक आहे, तुम्हाला रिप्लाय येईल, ठीक आहे. मी तुम्हाला चॉईस फिलिंग करून देईल.
आणि काही प्रॉब्लेम नाही आहे. मी प्रॉपर तुम्हाला हे सुद्धा सांगेल की तुमचा नंबर हा गॅरंटीड लागेल किंवा नाही लागणार, ठीक आहे. मी तुम्हाला असं कोणत्याही डिल्युजनमध्ये ठेवणार नाही की तुम्हाला नंबर लागत जरी नसला तरी तुम्हाला असं म्हणेल की हो हो तुमचा नंबर लागू शकतो, राईट. सो जे आहे ते आहे, ते तुमच्यासमोर मी मांडणार आहे आणि तुम्ही बघत असाल प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुमच्यासमोर जी रियालिटी आहे तीच मांडत आहे, राईट. सो बघा, करा तुम्ही चॉईस फिलिंग, स्वतः रिसर्च करा, वाटलं असतं कॉलेजेस कोणते ते स्वतः रिसर्च करा, स्वतःसुद्धा बनवू शकता, ठीक आहे. प्रॉपर माइंडसेट एक ठेवा की जे काउन्सिलर सांगते किंवा जे मी सांगते आहे की ते म्हणजे होऊ शकतं, राईट. सो बघा, आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आता एवढे तुम्हाला कारण सांगितले आहे, तुमच्याकडे अपॉर्च्युनिटीज आहेत कॅप राऊंड 2साठी 3साठी, सो त्या संधीचा तुम्ही उपयोग करावा, हाच माझा हेतू आहे या व्हिडिओ मागचा, राईट. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा.